जागतिक महिला दिनानिमित्त आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आई, बहीण, पत्नी तसेच लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व महिलांना सन्मानित करण्यासाठी व काही क्षण त्यांना आनंदाचे घालवता यावे यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली महिला शहर अध्यक्ष प्राची थिटे यांच्या माध्यमातून व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर सचिव निलेश थिटे व गणेश थिटे यांच्या सहकार्यानं महिलांसाठी अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त बदलापूर पूर्व दत्तवाडी परिसरात महिला दिन साजरा करण्यात आला. धावपळीच्या काळात महिलांना दोन क्षण आनंदाचे देण्याचा प्रयत्न प्राची थिटे यांच्या माध्यमातून करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाला ठाणे जिल्हा ग्रामीण युवती अध्यक्षा प्रियंका दामले ही उपस्थित होत्या. त्यांचाही विशेष सन्मान महिलांच्या माध्यमातून करण्यात आला. या कार्यक्रमाला शेकडोंच्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. खेळामध्ये विजेत्या ठरलेल्या महिलांना पैठणी साडी, सन्मानचिन्ह व इतरही अनेक आकर्षक बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आला. उपस्थित सर्व महिलांनी कॅप्टन आशिष दामले व प्राची थिटे यांचे विशेष आभार देखील मानले.
जागतिक महिला दिनाच्या माध्यमातून आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला शहर अध्यक्षा प्राची थिटे यांच्या माध्यमातून आणि सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली बदलापूरमध्ये या ठिकाणी अनेक महिलांना घेऊन वेगवेगळे खेळ खेळवले जातात आणि आजचा दिवस जो आहे तो अनेक बक्षिसांची लयलूट करत महिला साजरा करतात. अधिक माहिती घेऊयात आपण. काय सांगाल, कोणकोणते खेळ या ठिकाणी खेळले आहेत, काय काय बक्षिसं आहेत?
सर्वप्रथम आज सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपल्या लोकनेत्या आदरणीय रुपालीताई चाकणकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले बदलापूर शहराचे शहर सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज महिलांचे बरेच असे कार्यक्रम इथे दत्तवाडी विभागामध्ये घेतलेले आहेत. त्यामध्ये संगीत खुर्ची आली, त्याच्यानंतर आपला रुमाल पासिंगचा एक गेम घेतला, लहान मुलांचे गेम घेतले, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे असे गेम घेऊन महिलांमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचं वातावरण त्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे आणि महिलांमध्ये जो उत्साह आहे तो आता भरपूर प्रमाणात वाढायला लागलेला आहे.
वाढलेला आहे. अर्थात आणि बक्षिसं काय काय होती बाई?
आज पैठणी वगैरे आपण अशा पद्धतीचं हे बक्षिसं ठेवलेली आहेत.
अच्छा,
लहान मुलांसाठी आपण एक थोडंसं त्यांच्याही याला बाबा आमचंही गेम घ्या, मग त्यासाठी आपण अजून थोडीशी बक्षिसं आणून त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह आलेला आहे.
हा.
आणि यासोबतच आज रांगोळी स्पर्धेचे पारितोषिक आपण जे निवडलेले होते ते पारितोषिक पण आपण आजच वितरण त्याचं करणार आहोत.
आज वेगवेगळे खेळ खेळलेला आहात, जागतिक महिला दिन आहे, कशा पद्धतीने साजरा केला, कसे एन्जॉय केला?
आज आम्ही खूप एन्जॉय इथे केला. आज एक तर पहिले प्रथम मी आहे ना सर्व महिला दिनानिमित्त सर्व महिलांना शुभेच्छा देते.
आणि आम्ही हे जे जे म्हणजे प्राचीताईच्या मार्गदर्शनाखाली आज संगीत खुर्ची वेशभूषा प्रथम आम्ही महिलांची घेतली. त्याच्यामध्ये हो म्हणजे बरेचसे महिला सहभागी पण झालेत. दुसरी गोष्ट मुलांचे हां और पासिंग टू पासिंग गेम खेळला. दुसरी म्हणजे आणि प्राचीताईंनी पैठणी आणि बक्षिसांचा भरघोस आम्ही वितरण करणार आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा महिला इथे सहभागी झालेले आहेत.
मी इथे सहभागी म्हणून आलेली आहे आणि मला खरंच खूप मजा आली. आम्ही सुरुवातीला छान उखाणे वगैरे घेतले, छान आम्ही एकमेकांशी भेंड्यासुद्धा खेळलो. भेंडा खेळताना सगळ्यांनी खूप मजा केली. म्हणजे अगदी मी तर म्हणेन रोजचं जे दगदगीचं आमचं जे आयुष्य आहे त्यातून आम्हाला खरंच विरंगुळा मिळाला. आणि मी म्हणेन असे कार्यक्रम उपक्रम प्राचीताईंनी नेहमी आयोजित करावे. मी आवर्जून त्यांना येईन, माझ्या मैत्रिणींना सुद्धा मी आणेन. आणि पासिंग the रुमाल असा आम्ही एक गेम खेळलो, त्यात तर आम्हाला इतकं मजा वाटली ना, मला असं वाटलं की मी शाळेतच गेले होते. छान वाटलं, खरंच खूप मजा आली आणि I enjoy. आणि सर्वांना हॅपी वुमन्स डे. हाय.
सबसे पहले मैं वुमेंस डे की सब वुमेंस को बधाई देना चाहती हूँ और प्राची मैडम ने जो फंक्शन रखा है उसमें सबने बहुत इंजॉय किया और बहुत अच्छा महिलाओं ने भी प्रतिसाद दिया हमको। Thank you to all womens and happy Women's Day to all. Thank you very much.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.